जागतिक अपंग दिनाचं औचित्य साधून राहुरी येथील महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शिवशाहीर आणि प्रेरणादायी वक्ते डॉक्टर विजय तनपुरे यांनी लोणावळ्यातील अँबी व्हॅली एअरपोर्टवरून 3000 फूट उंचीवर हमरशूट पॅरामोटर उड्डाण करत धाडसी विक्रम नोंदवला आहे. या संपूर्ण ऐतिहासिक साहसी उड्डाणाचं नियोजन, मार्गदर्शन आणि व्यवस्था ही प्रख्यात उद्योजक कॅप्टन विजय सेठी यांनी स्वतः पाहिली. दोन विजय एकत्र आले आणि हा विजय घडला, या अर्थपूर्ण संदेशासह हा अनोखा उपक्रम साकारला गेला. उड्डाणानंतर डॉक्टर तनपुरे भावूक झाले होते. ते म्हणाले की, माझा विजय आकाशात दिसतोय आणि विजय सेठी यांचा विजय माझ्या मनात आहे. विशेष म्हणजे 1993 साली डॉक्टर तनपुरे यांच्या पहिल्या पोवाडा कॅसेटचे प्रकाशन करणारेही विजय सेठीच होते. आज तब्बल 3 दशकांनंतर दोन्ही विजय पुन्हा एकत्र येत आणखी एक इतिहास घडवण्यात यशस्वी ठरले. या साहसामधून धैर्य, जिद्द आणि क्षमता यांचा प्रभावी संदेश देत जागतिक अपंग दिनाचा अर्थपूर्ण उत्सव शिवशाहिरांनी आकाशात उजळून टाकला आहे.
हे आहे Australia make Hummer chute machine. We flown on Hummer chute.
खूप असा चित्तथरारक अनुभव आज अपंग दिनाच्या दिवशी विशेष आपण आम्हाला दिला. अपंगांनी पण एक लक्षात ठेवावं, आपलं गेलं काय त्यापेक्षा आपल्याकडे शिल्लक काय आहे ते पहा. नक्कीच आपल्यातल्या कौशल्याला बाहेर काढा. आमच्या विजय शेठ सारखे असंख्य लोक जगामध्ये आहेत, फक्त तुमच्याकडे एक हुनर पाहिजे. म्हणून मी एक वाक्य नेहमी बोलतो, जिंदगी हमें वो नहीं देती जो हमें चाहिए, बल्कि जिंदगी हमें वो देती है जिसके हम काबिल है. जय शिवतंत्र.
छान.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.